रविवार चार ऑगस्ट रोजी म्हणजेच फ्रेंडशिप डे हा दिवस जगभरात फ्रेंडशिप डेच्या एकमेकांना शुभेच्छा देत वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. अकोल्यात निसर्गाला आपला मित्र मानणाऱ्या आदर्श मित्र परिवाराने पुनर्प्रत्यारोपण केलेल्या वटवृक्षासोबत केक कापून वृक्षारोपण करून मैत्री दिन साजरा केला. पुनर्प्रत्यारोपण केलेल्या जीवन या वटवृक्षाचा नववा पुनर्जन्मदिन विधानपरिषद सदस्य आमदार अमोल मिटकरी यांच्या उपस्थितीत मैत्री दिनाला साजरा करण्यात आला. निसर्गाशी नाते जोडत वृक्षांसोबत मैत्री हा आदर्श निर्माण करणाऱ्या अकोल्यातील या वृक्षप्रेमींनी आदर्श कॉलनी परिसरातील आदर्श पार्कमध्ये सन दोन हजार सतरामध्ये वादळाने उन्मळून पडलेल्या वटवृक्षाचे पुनर्प्रत्यारोपण केले होते. हा दिवस फ्रेंडशिप डेचा होता, म्हणून या वृक्षाचा पुनर्जन्मदिन मोठ्या उत्साहात दरवर्षी साजरा केला जातो. कार्यक्रमात वटवृक्ष पूजन, केक कापून मैत्रीबंध धागा बांधून उपस्थितांनी आनंद व्यक्त केला. यावेळी आमदार अमोल मिटकरी, अजय गावंडे, तुळशीदास खिरोडकर, किरण विसपुते, बळीराम पांडव, तेजराव खाडे, गोपाल ठाकूर, सोनू गुड्डे व आदर्श पार्क मित्र परिवार, वृक्षमित्र उपस्थित होते. कार्यक्रमानंतर कर्मयोगी शिवशंकरभाऊ पाटील यांना पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आले. फ्रेंडशिप डेला जीवन नामकरण असलेल्या वटवृक्षांचा दरवर्षी वाढदिवस आनंदात साजरा करण्यात येतो. आठ वर्षांपूर्वी हिराबाई प्लॉट येथील वटवृक्ष वादळात उन्मळून पडला होता. प्रयोग म्हणून या वटवृक्षाचे पुनर्रोपण आदर्श पार्क येथे केले होते, ते यशस्वी झाले. हे झाड आता डौलदार स्थितीत पर्यावरणाचा घटक झाले आहे. अकोला शहर तापमानासाठी जगात ओळखले जाते. ही ओळख पुसण्यासाठी अशा प्रकारे वृक्ष पुनर्प्रत्यारोपण कार्यक्रम व्हायला पाहिजे. पर्यावरणाशी मैत्री प्रत्येक मानवाने जपायला पाहिजे.
आदर्श कॉलनी अकोला येथे माझे मित्र आणि या प्रभागाचे माजी नगर अजय भाऊ गावंडे हे त्यांनी जगवलेल्या झाडाचा वाढदिवस साजरा करतात आणि निमित्त असतं मैत्री दिनाचं. आज जागतिक फ्रेंडशिप डे आहे. सध्याच्या काळामध्ये मित्र, मैत्रीण आणि मैत्री ह्या गोष्टी कालबाह्य झालेल्या असताना वृक्षासोबत एक वेगळ्या प्रकारचं नातं जोडण्याचं एक अफलातून काम जीव आपल्या अजय भाऊंनी केलेलं आहे. आणि मागच्या वर्षी मी या गोष्टीबद्दल कुतूहल म्हणून ऐकत होतो आणि यावर्षी मला पण या कार्यक्रमात सहभागी होता आलं. त्यानिमित्तानं त्यांनी जगवलेलं जे जो वटवृक्ष आहे जीवन, आज तो बहरलेला आहे, तो आज ऑक्सिजन देतोय. आणि वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे पक्षी ही सुस्वरे आळविती असं जगद्गुरू तुकाराम महाराजांनी जे वृक्षासोबत मैत्री करा हा संदेश दिला, ते आचरणात आणण्याचं काम आमचे अजय भाऊ गावंडे, तुळशीदास खिरोडकर गुरुजी आणि त्यांची पूर्ण टीम करते. म्हणून आगळ्या वेगळ्या मैत्री दिनाच्या नक्कीच शुभेच्छा. आदर्श कॉलनीतील हा आदर्श अकोलेकर घेतील अशी अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो.